नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2024साठी गाय गोठा अनुदानाची संपूर्ण माहिती, अनुदानासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठं सादर करायचा, अनुदानाचे काही नियम जेणेकरून आपले अनुदान रद्द नाही करण्यात येणार आणि अशा कुठल्या अटी पाळायच्या जेणेकरून आपल्याला हप्ता नाही स्थगित होणार. आणि शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मी स्वतः तुम्हाला अर्ज देणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार की अर्ज कसा व कुठून मिळणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर ह्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळणार आणि आपण सदर लाभ योजनेचा अगोदर घेऊ शकणार. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अर्ज देणार आहे. तर सर्वप्रथम तो अर्ज भरून आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथे सरपंच आणि ग्रामसेवकची सही शिक्का घेऊन तो अर्ज आपल्या तालुक्याला जाऊन पंचायत समितीमध्ये सादर करायचा आहे. तिथं आपल्या कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार. जर आपले सर्व कागदपत्र नीट आणि व्यवस्थित असतील तर आपला अर्ज हा जिल्हा परिषदला पाठवला जाणार. जिल्ह्याला जाऊन जर तिथे आपली अर्ज मंजूर झाला तर आपल्याला तात्काळ कळवण्यात येणार आणि त्यानंतर तुम्ही तुमचे काम सुरू करणार. महाराष्ट्र सरकारद्वारे गाय गोठा अनुदान योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. गाय गोठा अनुदानाची योजना महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी गोठा बांधण्यासाठी अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य करण्यात येते. या योजनेअंतर्गत कर्ज करण्याची पद्धत अत्यंत सोपी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे अर्जदाराला जिल्हा कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोघी बचत होईल. गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत मिळणारी अनुदानाची राशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या साहाय्याने जमा करण्यात येईल. गाय गोठा अनुदान योजना ही शरद पवार ग्राम समृद्धी योजना या नावाने सुद्धा ओळखली येते. या योजनेअंतर्गत गाय व म्हैस यांसाठी पक्क्या गोठ्याचे बांधकाम करण्यात येईल. या योजनेअंतर्गत 2 ते 6 गुरांसाठी एक मोठा गोठा बांधण्यात येईल. त्यासाठी 77,188 रुपये अनुदान दिले जाईल. 6पेक्षा अधिक गुरांसाठी म्हणजेच 12 गुरांसाठी एक मोठा गोठा बांधण्यासाठी दुप्पट अनुदान दिले जाईल. 12पेक्षा जास्त गुरांसाठी म्हणजेच 18 गुरांसाठी एक मोठा गोठा बांधण्यासाठी तिप्पट अनुदान दिले जाईल.
सदर कामाचा लाभ मिळण्यासाठी मनरेगा योजनेच्या निःशुल्क स्वरूप स्वतःची जमीन, वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक कागदपत्र असलेली लाभार्थी पात्र असतील. गोठ्याच्या प्रशस्तासोबत जनावरांचे टॅगिंग आवश्यक राहील. सदर लाभार्थ्यांचे काम मंजूर झाल्यास योजनेअंतर्गत केलेले कामाचे फोटो, काम सुरू करण्याचा पूर्वीचा फोटो, काम सुरू करण्याचा फोटो, काम पूर्ण झाल्याचा फोटो व लाभार्थीसह फोटो इत्यादी हे तीन प्रकारचे फोटो अंतिम देय प्रस्ताव सोबत 7 दिवसात सादर करण्याचे बंधनकारक राहील. तर शेतकरी बंधूंनो, 2024साठी लागणारा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत शरद पवार ग्रामीण समृद्धी योजना जनावरांसाठी गोठा कामाचे सविस्तर प्रस्ताव व अर्जपत्रक हे आहे. याच्यामध्ये काही तुमची बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे जे तुम्हाला इथं भरावी लागणार आहे. तर या योजनेअंतर्गत चेकलिस्ट आवश्यक कागदपत्रे म्हणजे तुमच्याकडं हे कागदपत्र आहे किंवा नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व कागदपत्रे काढावी लागणार आहे, कारण की हे सर्वच कागदपत्रे ह्या योजनेला खूप महत्त्वाचे आहे. तर त्याच्यामध्ये काही जे महत्त्वाचे कागदपत्रे आहेत ते कसे काढायचे ते मी तुम्हाला सांगतो. प्रस्तावित जागेचा GPS photo, note cam. तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन नोट कॅम नावाचे हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्या मोबाईलचं लोकेशन ऑन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्या जागेचा फोटो काढून आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर इथं होय म्हणून लिहायचं आहे, हो म्हणून लिहायचं आहे. त्याच्यानंतर त्या फोटोची आपल्याला हार्ड कॉपी कुठल्या पण नेट कॉपीवर जाऊन ते फोटो आपल्याला त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उपलब्ध पशु यांचे GPSमध्ये टॅगिंग फोटो तो सुद्धा आपल्याला त्याच ॲपवरून काढायचा आहे आणि त्याचीसुद्धा हार्ड कॉपी करायची आहे, कारण की ते आपल्याला खाली अर्जामध्ये चिपकावावी लागणार आहे. त्याच्यानंतर पत्रव्यवहार, हां, पत्रव्यवहार करण्यासाठी तुमचा जो पत्ता आहे तो अत्यंत व्यवस्थितपणे आपण इथं भरावा, कारण की जे पण काही तुमचा अर्ज स्वीकारल्यानंतर पत्रव्यवहार होणार आहे, जे पण काही तुम्हाला जिल्ह्यावरून पत्र येणार आहे ते ह्याच तुमच्या पत्त्यावर आपल्या पोस्टद्वारे येतील आणि त्याच्यानंतर तुमचा जो कागदपत्राचा व्यवहार आहे तो ह्या पत्त्यावर चालणार. तर शेतकरी बंधूंनो, हा होता 2024साठी गायगोठा अनुदानाचा संपूर्ण अर्ज. जर तुम्हाला हा अर्ज पाहिजे असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप नंबर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला हा अर्ज तुमच्या व्हॉट्सअपवर करून देणार.
तर शेतकरी मित्रांनो, हे होती 2024साठी गायगोठी अनुदानाची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणारे पुढील काही योजनाची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.